आज आंघोळीला गेली होती तेव्हाच कपडे पण धुवून आली मी, कारण आज शैलेशचा टिफिन नव्हता, आज शैलेश सुट्टीवर होता. मग विचार केला की जेवढे कपडे आहेत तेवढे सर्व धुवून घेते आणि प्लस योहान पण झोपला होता, तर मी विचार केला की माझी ही कामं पटापट होऊन जाणार आणि मस्त कपडे वगैरे धुवून घेतले मी आणि मग वाळत घातले. आणि असं वाटलं मला झोपलेले आहेत दोघं, पण इथे बघितलं तर दोघं पण उठून खेळत आहेत. बघितलं कसे कार्टून आहेत दोघं पण. आणि मला खरंच असं झालेलं की मी बोलली झोपलेच आहेत, पण असो माझे कपडे तरी झाले, म्हणजे एक काम तरी माझं झालं. आणि ह्या महाशयला ना उठल्या उठल्या ना बस पप्पा हवे असतात म्हणून पप्पासोबतच खेळत असतो. मग ह्यांचे काय खेळ काय संपणार नाही. मग तोपर्यंत मी शिवलिंगवर जल अर्पण करून घेतलं, तुळशीला पाणी घालून घेतलं, म्हणजे की जेवढं सकाळची जी कामं असतात ना ती करून घेतली. आणि मस्त इथे हंडा घासून ना शैलेशला बोलली ह्यामध्ये पाणी ओतून घे. आणि मग शैलेशला बोलली की मला थोडा चहा ठेवून घे, कारण घरी असला ना की शैलेश माझ्यासाठी चहा ठेवून देतो. आता रोजच माझ्यासाठी मी चहा ठेवते, मग एक दिवस शैलेशने ठेवला तर काय होणार. आणि असं तरी सुट्टी असली ना की त्याची थोडीफार मदत असतेच, म्हणजे चहा ठेवणं किंवा काय भाजी कापून देणं किंवा काही घरातलं दुसरं काम. तर इथे नाश्ता बनवायचा होता आणि मी अगोदरच रात्री साबुदाणा भिजवून ठेवला होता, तर मी विचार केला तो झटपट होतो म्हणून मग नाश्त्याला तोच बनवूया. मस्त इथे मग मिरची, कढीपत्ता, जिरं आणि शेंगदाणे वगैरे सर्व ॲड केले मिक्सरच्या भांड्यात आणि मग छान फिरून घेतलं आणि नाश्ता बनवायला सुरुवात केली. आणि ज्यावेळेस शैलेशला सुट्टी असते ना त्यावेळेस माझी कामं पण निवांत होत राहतात, पण तरी मी आज कपड्याचं काम आवरून घेतलेलं म्हणून मला काही इतकी कामं नव्हती. आणि दुसरं गोष्ट म्हणजे की मला आज भावाकडे पण जायचं होतं, म्हणजे दुपारचं जेवण काय बनवायचं नव्हतं, कारण त्याचं आज पारायण पूर्ण झालेलं आहे आणि तिथे आज जेवायला बोलवलं त्याने. आणि मस्त इथे आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला आणि मग तयारी करायला घेतली मी. आता शैलेश तर गेला होता बोईसरला, मग तो येईपर्यंत ना आम्ही दोघं पण रेडी झालो होतो आणि तो आल्यानंतर मग आम्ही निघालो. आणि छान एक दत्त जयंती पण होती आणि दत्त जयंतीलाच पारायण कंप्लीट करायचं होतं भावाचं, तर ते झालं होतं व्यवस्थित. आणि मस्त भावाच्या घरी पोचलो आणि फक्त आम्हालाच नाही तर बिल्डिंगमधल्या बायकासुद्धा आल्या होत्या आणि आमच्या घरचे म्हणजे माझी वहिनी छोटीवाली तीसुद्धा आली होती. असं करून म्हणजे की भरपूर जण आले होते, कारण हा एक प्रकार बघायला गेलं तर हा प्रसादच आहे, तर प्रसादासाठी आपण जसं बोलवतो तसं सगळ्यांना बोलवलं होतं. आणि जितकी पण माणसं आली होती ना ती पहिले जेवून गेली, कारण त्यांना पहिले देणं गरजेचं आहे, कारण आपण घरची माणसं आहोत तर आपण कधीही जेवू शकतो, म्हणजे की 1-2 तास लेट झाला तरीही चालतं. तर मग ते पहिले निघाले होते आणि मग आम्ही जेवून निघालो त्यानंतर. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.